गौतम बुद्धांनी सांगितलेली प्रेरणादायक गोष्ट. साप आणि साधू. एकदा गौतम बुद्ध एका गावात उपदेश देत होते. त्यावेळी एक साधू त्यांच्याकडे आला आणि म्हणाला, भगवंत, मी तुमचा उपदेश ऐकून जीवन बदलवले. मी आता कोणीही प्राणी न मारता सर्वांवर प्रेम करतो. बुद्ध त्याचं कौतुक करत म्हणाले, हे फार चांगलं आहे. अहिंसा हीच खरी साधना आहे. तो साधू एका गावात राहायला गेला. तिथे एक मोठा साप लोकांना त्रास देत होता. पण साधूने विचार केला की बुद्धांनी सांगितलं आहे की कोणीही मारू नये, त्यामुळे मी या सापाला काहीही करणार नाही. सापाने साधूला अनेक वेळा चावलं, पण तरीही साधू शांत राहिला. शेवटी तो खूप जखमी झाला. काही महिन्यांनी बुद्ध पुन्हा त्या भागात आले. त्यांनी साधूची अवस्था पाहून विचारले, तू इतका जखमी का आहेस? साधूने सगळं सांगितलं. तेव्हा बुद्ध म्हणाले, मी तुला हे कधीच सांगितलं नव्हतं की तू फक्त गप्प बस आणि त्रास सहन कर. मी म्हटलं होतं मारू नकोस, पण फणा तर दाखवायला हवा ना. शिकवण: अहिंसा म्हणजे दुर्बलता नव्हे. अहिंसेनेही स्वतःचे रक्षण करता येते. फणा दाखवा, पण चावा नको.